नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे काल वक्फ बोर्डाची सुधारणा म्हणजे वक्फ बोर्ड बिल सुधारणा लोक राज्यसभेमध्ये पास झालं. याच्या बाजूने एकशे अठ्ठ्याऐंशी सदस्य तर विरोधात एकशे विरोधात फक्त पंच्याण्णव, आणि याच्यामुळं नितीश कुमार यांची कोंडी झाली. बिहारमध्ये त्यांचा पक्ष फुटलाय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये वक्फ बोर्ड सुधारणा कायदा हा भारतीय जनता पक्षाने एकोणीसशे पंच्याण्णव साली देखील आणला होता. त्यावेळेस विरोध झालता, परंतु आता दोन हजार पंचवीस मध्ये हा कायदा राज्यसभेमध्ये पास झालेला आहे आणि तो बहुमताने झालेला आहे. जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे अठ्ठावीस सदस्यांनी बिलाच्या बाजूनी तर मतदान केलं, तर विरोधात मात्र पंच्याण्णव जणांनी मतदान केलं. राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड यांनी हे बिल मंजूर झालेल्याची घोषणा केली आणि याच बिलामुळं बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या पक्षामध्ये फुटीचं वातावरण, म्हणजे आता निवडणुकीच्या तोंडावरती यांचा पक्ष फुटलेला आहे पूर्णतः. नितीश कुमार जिकडं जातील तिकडं पत्रकार परिषद सोडून पळायची वेळ नितीश कुमारांवरती आलेली आहे. बघा, या बिलाला मुस्लिम समाजाने जोरदार असा विरोध केलेला आहे, परंतु हा विरोध डावलून नितीश कुमार यांच्या खासदारांनी या बिलाच्या बाजूने मतदान केलं. नितीश कुमार यांच्या सांगण्यावरून हे मतदान करण्यात आलं, म्हणजे जनता दल खासदारांचा याला पाठिंबा होता. आणि त्यानंतर मात्र बिहारमध्ये आता ह्या निवडणुकीच्या ज्या पत्रकार परिषदा सुरू आहेत, या पत्रकार परिषदांमध्ये मात्र नितीश कुमार यांना पत्रकारांच्या प्रश्नाला तसंच जे त्यांचे नेते सोडून गेलेले आहेत, बिहारमध्ये तब्बल पंधरा नेते म्हणजे जनता दलाचे, युनायटेड जनता दलाचे पंधरा नेते नितीश कुमार यांना सोडून गेलेले आहेत. त्यांनी पक्षाला रामराम ठोकला, चिठ्ठी लिहिली, त्याच्यामध्ये त्यांनी गंभीर लिहिलं की तुम्ही सेक्युलर पक्ष म्हणून समजता स्वतःला आणि तुम्ही वक्फ बोर्डाचं समर्थन करता, आमच्याकडे येऊन आम्हाला खोटं नाटं सांगता. म्हणजे जे मुस्लिम समाजाच्या विरोधात बिल आहे, कायदा आर्टिकल एकोणतीस असं सांगतं की ज्या समाजाचा एखादी संस्था असेल त्या संस्थेमध्ये त्याच समाजाची लोक असली पाहिजे, म्हणजे त्यांना ते लक्षात येईल, त्यांना समाजासाठी काम करता येईल. परंतु हे सगळं असताना देखील तुम्ही एनडीएच्या बाजूने मतदान केलेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला तुमच्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही. आता यामध्ये बघा, सोडून गेलेले जे पक्ष पंधरा नेते आहेत त्यात नदीम अख्तर आहे, राजू नायर आहे, तरबेज सिद्दीकी आहेत, अलीगड मोहम्मद आहेत, शहानवाज मलिक आहे, मोहम्मद कशीम आहे, अन्स कशीम अन्सारी आहे. म्हणजे असे जवळपास पंधरा नेते हे ते आहेत, भारतीय नेते आहेत. हे नितीश कुमार यांचा जनता दल, युनायटेड जनता दल हा पक्ष सोडून गेलेले आहेत. त्यांनी असं सांगितलं की तुमचा पक्ष तुम्हाला लखलाभ, देशामध्ये सगळीकडं मुस्लिम समाजाच्या विरोधात काम केलं जातंय आणि मुस्लिम समाजाच्या ज्या संस्था आहेत त्या देखील तोडफोड करण्याचं काम नरेंद्र मोदी सरकार करतंय. नरेंद्र मोदींचं भारतीय जनता पक्ष सरकार हे पूर्णतः मुस्लिमांच्या विरोधात आहे, तरी देखील आम्ही तुमच्या सोबत आजपर्यंत होतो. म्हणजे बरेचसे आमदार आणि काही एखादा खासदार मला वाटतं नितीश कुमार यांचा पक्ष सोडून गेलेले आहेत. आता हे कुठं जातील, काय जातील, कसं, ज्या त्या मतदारसंघामध्ये ज्याची त्याची ताकद असते. आता नितीश कुमार ईडीचा, सीबीआयचा ह्यांचा वापर करून ह्या लोकांना त्रास देण्याचं काम करणार आहेत की हे माघारी यावं म्हणून. परंतु नितीश कुमार यांच्या पक्षाला बिहारमध्ये बहुमत मिळणार नाही, हा पक्ष भुईसपाट होईल असं अनेक राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. त्याचबरोबर एनडीएच्या सोबत जे जे पक्ष गेलेले छोटे छोटे, जसं चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार, चिराग पासवान यांना मात्र दणका बसल्याशिवाय निवडणुकीत राहणार नाही. आता बिहारची निवडणूक आहे, बिहार पाठोपाठ उत्तर प्रदेशामध्ये आहे, तर बिहार बिहार निवडणूक ही दोन हजार पंचवीस मध्येच आहे, त्याची कधी बी आचारसंहिता लागू शकते. तर निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्षाने बिल पास करून हिंदू मतांचं दुहेरीकरण होण्यापासून थांबवलं असं एकंदरीत मत आहे. परंतु हिंदू मतांचं देखील दुहेरीकरण होणं कठीण आहे आणि हे जे नितीश कुमारांचा पक्ष आहे त्याला मात्र सपशेल मार खावा लागणार आहे या निवडणुकीमध्ये, असंच एकंदरीत चित्र दिसतंय. नितीश कुमारांच्या पक्षामध्ये सर्वाधिक मुस्लिम सदस्य आहेत, मुस्लिम आमदार आहेत, विधायक आहेत मुस्लिम, त्यामुळं नितीश कुमारांच्या पक्षाला मात्र पडझड सोसावी लागणार आहे. आणि या ठिकाणचा बिहारचा सर्वे असा सांगतो की नितीश कुमारच्या पक्षाला जे विधानसभेचे सीट आहेत, म्हणजे विधायक म्हणतो, हे फार कमी प्रमाणात येणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाला यांच्यापेक्षा जास्त येतील असं एकंदरीत सांगितलं जातंय. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल की काय होईल. आता या सगळ्या नेत्यांनी अकरा वाजता काल पत्रकार परिषद घेऊन आपले राजीनामे देऊन टाकलेले त्यांनी की आम्हाला तुमच्यामध्ये राहायचं नाही, तुम्ही आमच्या विरोधामध्ये काम करत असता, म्हणून या सगळ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. तर बघू आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की काय होतंय काय नाही ते. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.